शेतीला रस्ता, शेतीला रस्ता. कोण म्हणतात देत नाही? कोण म्हणतात देत नाही? या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? भारत माता की जय! जवान जय, जवान जय, जवान. शेत तेथे रस्ता, शेत तेथे रस्ता. गाव तेथे समृद्धी, गाव तेथे समृद्धी, गाव तेथे समृद्धी. जय जवान. शेतीला रस्ता, शेतीला रस्ता. कोण म्हणतात देत नाही? कोण म्हणतात देत नाही? या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? भारत माता की जय! जवान जय, जवान जय, जवान. शेत तेथे रस्ता, शेत तेथे रस्ता. गाव तेथे समृद्धी, गाव तेथे समृद्धी, गाव तेथे समृद्धी.
एवढा मोठा आंदोलन आपण उभारलाय, पेरू आंदोलन, काय काय झालं?
आज जगाचा पोशिंदा कृषी शेतकरी राजा, ज्याला आपण कृषी प्रधान देश म्हणतो, आज देशामध्ये आज गुलामासारखं जीवन जगतोय. राज देशामध्ये आज बुलेट ट्रेन येते, लोक देश महासत्ता म्हणतो आपण, एका बाजूला आपण चंद्रावर चाललोय, परंतु आज राज्यात आपण महा पाहत आहोत, शेतकरी आज शेतरस्त्यासाठी प्रशासकीय कार्यालयामध्ये हेलपाटे मारत आहेत, न्यायालयीन खेटी घालत आहेत. आज गावातून अर्ज बनवण्यापासून तर प्रशासकीय न्यायालयीन संघर्ष शेतकरी करीत आहेत. दोन हजार अठरा दोन हजार एकवीस रोजी सरकार बदललं, शासन निर्णय बदलतात, परंतु शेतरस्त्या संदर्भातील शासन निर्णयाची अंमलबजावणी आज कुठेही होत नाही. तहसील कार्यालय असेल, जिल्हा प्रशासन असेल, सचिव सचिव राज कलेक्टर ऑफिस असेल किंवा मंत्रालय असेल, कोणत्याही प्रशासकीय कार्यालयाकडून याची दखल घेतली जात नाही. आज शासन निर्णय बनला, शेतरस्त्यासाठी मोजणीसाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारायचं नाही असं शासन निर्णयामध्ये उल्लेख असतानाही तहसील कार्यालयावर शेतकऱ्याकडून मोजणीसाठी पोलीस संरक्षणासाठी अवैध फी या ठिकाणी मागण्यात येत आहे. शेतरस्ते खुले करताना तोंड पाहून या ठिकाणी शेतरस्ते खुले केले जातात. ब्रिटिश कालामध्ये ज्या नंबरी या ठिकाणी रवण्यात आलेले होते हद्दनिश्चितीसाठी, त्याच्यावर आज सर्वेक्षण चालतं, परंतु आज अनेक नंबरी या ठिकाणी हलवण्यात आलेल्या आहेत. शिव रस्ते असतील, पानंद रस्ते असतील, गाडी मार्गाचे रस्ते असतील, पायवाटीचे रस्ते असतील, याच्या सरकारने हद्द निश्चिती करावे. वहिवाटीचे अनेक रस्ते आहेत, त्याच्या नकाशावर नोंदी नाही, त्या नोंदी लावेत. आज विभाजनानंतर तुकडेवारी झालेली आहेत, शेतकऱ्यांच्या आपापसामध्ये या ठिकाणी भांडणं व्हायला लागले आहेत. विभाजन होताना ज्या ठिकाणी वाटपत्र होतं त्यावेळेस त्या ठिकाणी रस्त्याचा उल्लेख नमूद असावा, परंतु कुठल्याही प्रकारच्या कायद्यामध्ये कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं नाही. त्यामुळे सरकारच्या प्रशासनाच्या नाकर्त्या मनामुळे आम्हाला या ठिकाणी आमची मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांकडे आलो आहोत. या ठिकाणी जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील शेतकरी या ठिकाणी आपला सगळं काम धाम बाजूला ठेवून आपल्या पिढ्यानपिढ्या आपल्या मुलांचा जो संघर्ष चालला आहे तो थांबवण्यासाठी आम्हाला न्याय मिळावा या आशेने पेरू घेऊन आमचा संतापाचा पेरू या ठिकाणी तुम्ही घ्या आणि आम्हाला या ठिकाणी रस्ता खुला करून.
तुम्हाला असं वाटतं का शिंदे सरकार फेल झालेली आहे म्हणून शेतकऱ्यासमोर?
दोन्ही सरकार, मागच्या सरकारने शासन निर्णय काढला आणि ह्याही सरकारने शासन निर्णय काढला, परंतु अंमलबजावणी दोन्ही सरकारने केलेली नाहीये. त्यामुळे आज आम्हाला जे सरकार, आम्ही सरकारशी सगळे शेतरस्ता समिती या ठिकाणी बोलायला तयार तयार आहोत का त्यांनी आम्हाला या ठिकाणी जाहीर कुठेही बोलवा, आमच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी तुम्ही बुलेट ट्रेन आणता, एक बुलेट ट्रेन तुम्ही थांबवा, परंतु आमच्या शेतकऱ्यांना एक रस्ता तुम्ही या ठिकाणी उपलब्ध करून द्या. आमच्या शेतकऱ्याचा दळणवळणाचा प्रश्न खुला झाला तर आमचा समृद्धीचा महामार्ग या ठिकाणी खुला होईल.
बरं, आतापर्यंत अनेक शेतकरी आता आतापर्यंत अनेक शेतकरी इथे जे आहेत, खून झाले, अरेंजच्या बरोबर मर्डर झाले, आतापर्यंत भावाभावाचे भांडणं झालेले आहे.
पवार साहेब, पवार साहेब, एक प्रश्न असा होता, तुम्ही
आतापर्यंत वादविवाद चालूच आहे आपल्या न्यायालयामध्ये किंवा तहसीलदारामध्ये, तर हे सगळं प्रकरण चालू आहे, पण अधिकारी काही लक्ष देत नाही का?
याच्यामध्ये असे शेतकरी ग्रामीण भागातला अशिक्षित शेतकरी या ठिकाणी अर्ज घेऊन येतो, प्रशासकीय कार्यालयाकडे जातो, त्याला त्या ठिकाणी त्या ठिकाणी ओळख वशिला या ठिकाणी पाहिली जाते आणि त्या अर्जाची त्या ठिकाणी दखल घेतली नाही जात. त्या ठिकाणी त्याला हेलपाटे मारायला लावतात आणि या ठिकाणी सगळे सगळे याला सत्ताधारी विरोधक हे सगळेजण जबाबदार आहेत का या शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय मिळत नाही. या सगळ्यात महत्वाचा हा प्रश्न सुटेल कसा याच्यावर कोणतंही सरकार आज बोलायला तयार नाही.
इथे अनेक उपोषण वगैरे झालेले आहेत, मात्र आज जे तुम्ही उपोषण करताय पेरू देऊन अं, जिल्हाधिकाऱ्यांना पेरू देताय, म्हणजे पेरू देण्याच्या इथे मागचा हेतू काय आहे तुमचा?
हा. नाही, अनेक प्रकारचे आंदोलन या ठिकाणी चालू आहेत. उपोषण आपण आपण राज्यामध्ये पाहत आहोत. एक अस्थिरता निर्माण झालेली आहे, उद्विग्नता निर्माण झालेली आहे. भावाभावात प्रेम निर्माण करण्यासाठी आपल्या शेतकरी बापाला न्याय मिळवण्यासाठी एक आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे. हे एक ऐतिहासिक आंदोलन आहे. या हा पेरू हा हा पेरू राज्यातला रस्ता शेतकऱ्याचा खुला केल्याशिवाय थांबणार नाही. सत्ताधारी विपक्ष यांनी लक्षात घ्या का हा पेरू राज्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याचा दळणवळणाचा प्रश्न सुटेल. तुमच्याकडे काय पर्याय आहे तुम्ही सांगा आम्हाला, का तुम्ही रस्ता कसा सोडवणार, शेतकऱ्यांचे प्रश्न कसे सोडवणार? शेतकऱ्याला तुम्ही म्हणता कृषी प्रधान, तुम्ही महाराष्ट्र समृद्ध करायचं म्हणता, शेतकरी समृद्ध करायचं म्हणता.